चला चला बालाजी.
ऑटो ड्रायव्हर 20 मिनिटं खाते.
हो ना.
तर रामराम मित्रांनो, मी आहे Suresh. तर तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही सर्वजण निघालो आहे बालाजी तिरुपतीला. तर आता आमची संध्याकाळची जे ट्रेन आहे, जे तिरुपती ट्रेन, आदिलाबाद ते तिरुपती. तर चला, आम्ही बोदरी या ठिकाणी आलेलो आहे. तर आम्ही आता डायरेक्ट आदिलाबाद जाणार आणि तिथून बसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ते आम्ही सर्वजण पूर्ण आमचे जे आमची टीम आहे सर्व आम्ही निघालो आहे तिरुपती बालाजीला. तर बघत राहा व्हिडिओ.
हे नारायण अक्कलवाड आहेत, राहणार सावरी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. ऑटोचे ड्रायव्हर आहेत.
लक्ष्मण.
आता तिरुपती चाललेले आहेत गाडीवर. बोला साहेब.
ते यायला का संध्याकाळी गाडी आली माझी.
तिरुपती निघाले.
किती वाजता आहे गाडी?
9:30ला बोदडी.
मी नाही
मग आता काय आला चाले?
आम्ही आदिलाबादहून बसायले.
ती यायला की नाही सांग.
कुठे?
तिरुपती.
तिकीट काढली की?
तिकीट काढले.
दाखवा.
तिकीट काढलं, दाखवलं. हा.
नाही, आमचे आधार कार्ड विसरले, येत असेल तर घेऊन ये म्हणा.
तर मित्रांनो, आम्ही सर्वजण निघालो आहे तिरुपतीला. तर हे ट्रेन आपली आलेली आहे, तर आदिलाबाद जाणारी. तर नांदेडहून ट्रेन ही आलेली आहे. तर आम्हाला जायचं आहे आदिलाबाद या ठिकाणी आणि आदिलाबादहून आम्हाला बसायचं आहे, डायरेक्ट तिरुपती जायचं आहे मित्रांनो.
चल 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 ये.
या या.
नाही, सोडायचं नाही. इक्रामदा. खेडबा सोडायचं नाही आता. काय माणसाला सांगू द्या.
बसा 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 बसा. हा, एका डबा घेऊन बसायचा आहे. तर मित्रांनो, आम्हाला सीट या ठिकाणी भेटलेली आहे सर्वांना. तर हे आपले
मामा इकडे या, तिकडे काय बसायले? मग नंतर माणसं लय होत्यावर मग इकडे तिकडे या, बसा तिकडे होता. एक इकडे ठेवी ना.
एका ठिकाणी बसा, सर्वजण एका ठिकाणी बसा.
नंतर काय म्हणल्यावर बघू, वरी मी जाऊन झोपतो कोणी एक जण. झालं, आणि कोण आहे बघ?
हा, आले आपण आता.
गावकर. तर हे पण आलेत बालाजीला. तर सावरगावून आले आहे बोधडे या ठिकाणी. तर हे आपले मारुती दादा, हे पण सीट धरून बसले आहे आणि हे आपले संदीप दादा, हे पण सीट धरून बसले आहे. मला सीट भेटली आहे. तर मित्रांनो, आम्ही बोदडी या ठिकाणून बसलो आहे. तर आम्हाला जायचं आहे आदिलाबादला. तर आम्ही सर्वजण या ठिकाणी सीट धरून बसलो आहे. पूर्ण आपले जे मित्रमंडळी आहेत सर्वजण आपल्यासोबत जे जेवढे आमच्या गावचे आलेले आहेत, तर आपले मित्र आणि मोठे माणसं पण आहेत आपल्यासोबत. तर सर्वजण आम्ही तिरुपतीला निघालो आहे. तर आता ट्रेन निघत आहे बोदडीवरून, तर बघू शकता. तर व्हिडिओ आपला बघत राहा. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे किनवट जंक्शन. तर सर्वजण या ठिकाणी बसलेले आहे सीट धरून सीटवरती. तर किनवट आलेला आहे मित्रांनो. तर हे आमचे राजू काका. तर मित्रांनो, हे आहे आदिलाबाद. तर हे हायवे ब्रिज आहे, बघू शकता तुम्ही. तर हे आलं आहे हैदराबाद, हे नागपूर चाललं आहे हा ब्रिज.
आदिलाबाद आला आपण, आदिलाबादला उतरूया आपण. तिथून पुन्हा ट्रेन धरून बालाजी डायरेक्ट जाऊया.
जेवण वगैरे करूया आता, निवांत बसूया, थोडं आराम करूया आणि
बस जेवण झालं की बस निघूया. हा हा, 10 वाजता गाडी लागते, 10 वाजता गाडी लागते,
10 वाजता हो.
निघूया. नाही का? चला मग निघू.
बघू शकता, तर आदिलाबाद आलेला आहे, बघू शकता तुम्ही तिकडे बाहेर. तर आम्ही आदिलाबादला आता पोहोचणार आहे थोड्याच वेळात. तर आदिलाबाद ही सिटी खूप मोठी सिटी आहे. तर व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आला तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आम्ही आदिलाबाद या ठिकाणी उतरलो आहे. आमचे राजू काका हे पण आमच्यासोबत आहेत. तर आम्ही आता या इथून तिकीट काढण्यासाठी निघालो आहे. तर बघू शकता, तर हे ट्रेन या ठिकाणी थांबले आहे. तर हे ट्रेन इथून आता 9 वाजता निघणार आहे, बघू शकता. तर आम्ही पूर्ण 5 जण आम्ही तिकीट काढण्यासाठी निघालो आहे.
इथपर्यंत आहे ना, मग झालं मग दोन डबे घेतले की आपण आणि ठेवले की आपला डबा.
हो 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 ना, हेच लागतं बा.
हो हो ना, खुली नाही, खुली नाही, खुली नाही.
संपून झालं
काही नाही रे, कसं बोलतो ते खाली तू ह्याच्यात नको.
सगळं, संपून झालं आता.
सामसूम झालं, पूर्ण गाडी खाली झाली आहे मित्रांनो, बघू शकता. तर आम्ही गाडीतूनच चालू आहे तिकीट काढण्यासाठी. तर या ठिकाणी पूर्ण रिझर्वेशन सीट आहेत, बघू शकता तुम्ही. तर माझ्यासोबत आहेत नारू मामा, विक्रम मामा आणि राजू काका. तर आम्ही सर्वजण निघालो तिकीट काढण्यासाठी. तर पूर्ण गाडी खुली आहे.
तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तिकीट काढत आहे तिरुपतीला जाणारे तिकीट. तर आम्हाला सर्वांना तिरुपतीला जायचं आहे. या ठिकाणी लाईन लागली आहे, बघू शकता. ते आहे आदिलाबादचं स्टेशन. तर बघू शकता मित्रांनो, आदिलाबाद ते तिरुपती ही ट्रेन निघाली आहे आदिलाबादवरून, बघू शकता तुम्ही. हे आले आमचे सावलीकर. हे जागा हे होय. बसा बसा बसा, ओ चला बसा. तिरुपती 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 तिरुपती, चला चला तिरुपती. आपल्याला इथं बसा, जागा इथं बसा बसा, इथं बसा. हे जागा आपली, इथे जागा धरून ठेवली तुम्हाला. हो. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तर आपले पूर्ण सावरीकर मंडळी जे आहे तर तिरुपतीला निघाले आहेत. तर बघू शकता, तर पूर्ण डबा जे आहे आपण या ठिकाणी बुक केलेला आहे तिरुपतीला जाण्यासाठी. तर हे ट्रेन आहे आदिलाबाद ते तिरुपती जाणारी एक्सप्रेस. तर बघू शकता, हे आपले मारुती भाऊ आणि हे संदीप भाऊ.
सूर्यवंशी, राहणार सावरी, तालुका किनवट.
<laughs> तर बघू शकता तुम्ही सर्वजण हे आपले सर्व मंडळी या ठिकाणी बसले आहेत.
हा, येते की ऑटोचा ड्रायव्हर आहे, पाणी
हे आपले ऑटो ड्रायव्हर वनली, हे आपले भारत दादा, सर्वजण आम्ही निघालो आहे तिरुपतीला. तर आम्हाला पूर्ण 24 तास लागतील तिरुपतीला जाण्यासाठी. तर हे आदिलाबादहून ट्रेन निघालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर सर्व पॅसेंजर या ठिकाणी बसले आहेत, बघू शकता.
इकडे नारायण अकलवाड राहिलेला आहे सावरीतला.
तर हे आमचे मामा नारू मामा हे पण याले आमच्यासोबत. तर हे सर्वजण या ठिकाणी बसले आहेत सीटवरती. तर सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
बॅगा तिकडे काय आला काढायला? तिकडे बॅगा काढू का? नाही नाही, तिकडे बॅगा काढू का? नंतर येऊन मग अवघड होते आपलं.
तर पूर्ण फुल झालेली आहे ट्रेन, बघू शकता मित्रांनो. <laughs> चला तर तिरुपतीला सर्वजण जाऊया बिंदासपणे. तर आमचे दीपकराव सावगावकर हे पण आमच्यासोबत येत आहेत. तर आमचे खंडू ढवळे आणि साईनाथ भाऊ सर्वजण.
तर सर्वजण आम्ही निघालो आहे. तर रात्रीचे 11 वाजले आहेत मित्रांनो. तर आपले तिरुपती दादा तर निघाले आहेत तिरुपतीला, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तिरुपती आपले तिरुपतीला निघाले आहेत. तर चला, हे आमचे शिवणीकर राजू काका, हे आमचे शिवणीकर, हे पण आपल्यासोबत येत आहेत.
एक बी केस जाणार नाही, सगळे तिरुपती बालाजीला अर्पण करण्यात येणार आहे.
सर्व केस तिरुपती बालाजीला जाणार आहेत. पूर्ण सर्वजण आपण टकली करणार आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो रात्रीचे 11 वाजलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर आम्ही निघालो आहे तिरुपती बालाजीला. तर व्हिडिओ बघत राहा. तर व्हिडिओ आवडला नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.